मी सगळं भराभर नाही केली काही कारणास्तव.
अंकिता वेदिकाला सोडायला चालले तर.
दिवस कसे आहेत तुम्ही सगळेजण? मस्त आहेत ना? रिक्षामध्ये कुठे चालले? मी चालले कोलशेतला अंकिताकडे. ती किती दिवस बोलवतच होती, पण आज चालले फायनली. तिच्याकडे गेल्यावर सांगते सगळं कसं काय झालं ते. रिक्षातून आणि दोघी बहिणी मला घ्यायला आलेल्या. भेटूच आपण त्यांना. चला. तर आता आनंद मावत नाही, व्हिडिओ व्हिडिओ माझ्याच काढतीये ती. सगळ्यांना भेटूच, पण डायरेक्ट जेवायलाच बसलो आणि जेवायला काय काय दाखव आपल्याला. काय आहे अंकिता जेवायला स्पेशल?
मटर पनीरची भाजी, वरण, गुलाबजामुन, लोणचा तुझा, चपाती आणि भात.
हा. आणि हा लोणचा आम्हाला खूप आवडतो तो.
पोहाचा पापड.
हा, अंकिता आहे, तिची बहीण आहे. कशी आहे ग?
हाय, मी मस्त आहे. तू कशी आहे?
मी पण मस्त. काकी, तुम्ही कशा आहेत? काकींचा चेहरा आनंद आला आहे, पण मी आले म्हणून दिसतोय. तर झालं, पण आमच्या गप्पाच चालू आहेत. मस्त गप्पा मारत बसलोय. काकींचा आनंद तर मावत नाही, आमच्या गप्पा मारतोय आम्ही.
आम्ही खूप खुश आहेत आज आले ना.
आम्ही आज खूप खुश आहे. शेवट आज आली.
आनंद झाला. येऊन येऊन आज आली ना मुहूर्त, आज चांगला इथं यायचा. आता नेक्स्ट टाइम कधी?
बघू, तू जाशील तेव्हा, तू जाशील तेव्हा यावं लागेल ना.
आता मला तूच ये. आता तू जाशील, आता तू ये गावाला माझ्या.
बघा केवढा कापलाय. आणि निखिल पण आहे. निखिल कसा आहे? की बघा काय करतेस ग? हा, चला पेरू खाऊ. गप्पा मारल्यात आम्ही की आम्ही गप्पाच मारतो. मी काय शूट केलंच नाही. आणि आता ही पोरगी बोलते मला राहा, तू जाऊ नको.
बघा ना, राहत नाहीये काय, एक दिवस तरी राहा.
येईल नंतर. आली ना मी
पण असं कसं?
नेक्स्ट टाइम. बघा किती स्ट्रगल घेतलेत
वेदिकासाठी करते तेवढा.
माझ्यासाठी, एवढे स्ट्रगल करते ही पोरगी. वेळ आले म्हणून काकींनी सगळं भराभर सुरू केलंय.
बघ, तुला राहा बोलत तर नाही राहत.
मी जे खाल्लं नाही ते पण पॅक करून दिलं. घरी जाऊन दाखवेलच काकींनी काय दिलंय. तयारी वगैरे केली, आता फोटो काढतो का निघायचं. आणि आमच्या गप्पा अजून पण संपत नाही. काकींच्या आणि माझ्या गप्पाच चालू आहेत. बघा काकी बसले फुल. काकी तर बोलतात जाऊच नको, पिशवीच्या शेजारीच बसल्यात बघा.
राहा ना मग तुला तुम्ही राहायला.
ते बघा काकीचं तेच चाललंय आमच्या गप्पाच. आणि या मुलीला अंकिताला सांगितलं तयारी कर, फोटो काढू, तरी पण तिचा आळसपणा चालू आहे. ती तयारी करायला पण कंटाळा करते.
झाली माझी तयारी.
चला बाहेर निघालोय कारण का फोटो काढायचे.
फोटो काढायला. शेवट फोटो तर नाही काढले तिने काय.
बनतोच ना, फोटो नाही काढणार नाही.
बघा किती मेकअप केले फोटो साठी फक्त एक तिने.
संजना पण असं काय नाही, मैत्रिणीसाठी.
आणि बघा कसा अवतार घेऊन चालले फोटो काढायला.
काय नाही, सुंदरच दिस. दोघींनी ब्लॅक ब्लॅक घातलंय आणि मी त्यांतला मधला एक पिंक काढतो आणि फालतू करतो.
सेम सेम.
आणि हिला मच्छर चावायला लागले बिचारीला.
खूपच मच्छर चावायला लागलेत मला.
किती फोटो काढलेत तिने आमचे. नेक्स्ट टाइम करू आपण.
ह्यांचे फोटोच खतम, म्हणजे मी कुठून रील काढू सांग.
आमचे फोटो काढून आता दुःख होतंय आता, कारण का जायचंय घरी.
आमचे फोटो काढून झाले, आता मॅडम चालले.
काकी येत आहेत बॅग घेऊन, म्हणजे त्यांना भेटू. आणि ह्यांना पण मी काय एवढं केलं नाही, ते दिसेलच तुम्हाला. गप्पाच संपल्या नाही आमच्या. आणि बघा मी सरळ चालले आता, बॅग तर विसरले, डायरेक्ट चालले चालत.
अंकिता, पावसामध्ये पूर्ण भरता हा?
थोड्या दिवसांनी खाली.
अच्छा, थोड्या दिवसांनी खाली होईल, पण पावसात पूर्ण भरतो. पूर्ण बॅग घेऊन बाहेरच आलेत बघा. सोडा. काकी, कसं वाटलं? आली तर खुश म्हणजे बघा, तेच बोलतात, काकीचा चेहरा आनंद होता.
खुश आहे अजून ये.
बड्डेला तर अंकिता नाही यावेळेस, पण काकीने बर्थडे गिफ्ट देऊन मोकळी गेले. मला साडी घेतली जी घरी जाऊन मी दाखवतेच तुम्हाला, घालेल पण मी. थोडं येतात बाहेरपर्यंत.
येणार येणार येणार, नक्की येणार.
बाय काकी, नेक्स्ट टाइम परत आता.
हा बाई, ये.
हा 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 बघा, स्पेशल तिने काल केलेली ब्राउनी माझ्यासाठी घेऊन आली आणि जेवण होतं ते पण अंकितानेच बनवलेलं स्पेशली माझ्यासाठी, सगळं छान बनवलेलं.
काल संध्याकाळी आली असते, पाणीपुरी खाल्ली.
असू दे आता जरा. आणि गुलाबजामुन काकीने केले, मस्त केलेले आहे काकी.
अंकिता वेदिकाला सोडायला चालले, जसे की तिने गावावरून आली, ते बघा पिशव्या कसं धरली आहे तिने आणि मस्त हात आला. हे बघा, हा बघा, बसची वाट बघतोय आम्ही.
तिला पाठवायला आलोय आम्ही. हिची आता बस आहे नितीनची, हिला नितीनला एवढं लांब जायचंय, एवढं लांब जायचंय नाही हिला.
तिचं जरा डोकं सटकलंय, मी चालले म्हणून. कसं वाटलं अंकिता?
खुश, खूप खुश आहे, पण एक दुःख आहे, आता मी जाणार, मला दुसरी वेदिका नाही मिळणार.
हा, ती लवकरच ती समजेल, ती नंतर आमचा ब्लॉग तो बनेलच, ती जाते म्हणून. आणि संजय, तुला कसं वाटलं?
खूप खुश आहे, पण ही जाते आज, मला खूप दुःख वाटतंय की राहा एक दिवस, उद्या संडे, एक दिवस राहा, तरी बोलते नाही.
तिचं म्हणणं आहे तू राहा. नाही, नेक्स्ट टाइम येईल, येईलच ना आता अंकिताला बाय बाय करला तेव्हा तर भेटू.
अंकिता चाल म्हणू नको, आम्ही आहे म्हणून ये परत.
हा, येणारच. अंकिता चालले पण ही तर आहे, आपण हिच्यासोबत आपलं होईलच कॉन्टॅक्ट. फिरायला वगैरे तर आम्ही जाऊ, जायचं आहे ना ग.
हो मग.
अंकिताला जळून जळून जाणार, बरोबर ना अंकिता?
हा बरोबर, तिला स्नॅप टाकू करूया, सगळं करूया आपण.
सगळं सगळं. हा, बघू, भेटते तसं. बाय.
बाय.
मग रिक्षामध्ये बसून चालले आता मी घरी. काय अंकिता म्हणून अंकिताने काय काय दिलं मी तुम्हाला सगळं उघडून दाखवते. गुलाबजामुन दिलेत काकींनी, मी खाल्लेच नव्हते. आणि लोणचं हे आमच्या घरात सगळ्यांना आवडतं ते पण दिले. अजून काय दिलंय दीदी दाखवते आपल्याला सगळं. हे काय दीदी? शेवये दिले शेव करायला हे, आणि पण दिलेत. आणि अंकिताने केलेली आपण खाऊ आणि सांगू. आणि ही मला साडी घेतलेली बघा काकींनी. ही गुलाबजामुन मस्त केले अंकिताने ब्राउनी. आपला आजचा अंकिताकडचा दिवस बघितलंच तुम्ही, खूप छान वाटलं. त्यांना गेली तर मला पण खूप छान वाटलं, मज्जा मस्ती केली. जास्त व्लॉग शूट केला नाही, परत तेच बोले, कारण का गप्पा वगैरे मार. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.